महाविकास आघाडी महा आघाडीच्या काळात उभी केली गेली आणि असं असताना आज या MIDCतले उद्योग इथलं कोल्हापुरातून बाहेर चाललेले आहेत, राज्यातून बाहेर चाललेले आहेत.
तयारी सुद्धा कायमची ठेवावी लागते, हे सुद्धा आपण शिवाजी महाराजांकडून शिकलो आहे. म्हणून आज या इथपर्यंत आपण येऊन पोहोचू शकलो.
आम्ही चांगल्या पटीने काम करू, उद्योग पुन्हा आणण्याचं काम करू.
बाबासाहेबांनी आपल्याला
काँग्रेसची पार्टी आहे ती येड्यांची जत्रा आणि पेडाचा पाऊस असा एक त्यांनी डायलॉग मारलाय, काय सांगाल?
बाबासाहेब आंबेडकरांनी
2024च्या लोकसभेच्या नंतर हे त्यांचं वाक्य आपण चालवावं, त्यावेळेस त्याला उत्तर आमचे नेते किंवा मी स्वतः देईन.
दिलेलं संविधान आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला मिळणारे अनेक अधिकार,
काँग्रेसला जे जमलं नाही ते मोदींनी करून दाखवले असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलं होतं.
खरंच आहे ते.
विशेष म्हणजे लोकशाहीचे अधिकार, लोकशाहीचे अधिकार म्हणजे निवडणुकीचे अधिकार, हे सर्वात मोठे आहेत आणि ते आपले कायम राहिले पाहिजे, म्हणून त्यासाठी ही मोठी लढाई आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
देशावरचं कर्ज ज्या पटीने वाढलेलं आहे ते किती पटीनं वाढलेलं आहे हे आपण 10 वर्षात बघताय. देशात बेरोजगारी किती वाढलेली आहे हे आपण बघतोय. देशात शेतकऱ्यांची एवढी खराब परिस्थिती, दयनीय अवस्था कधीच झाली नव्हती, ती आज झालेली आहे. त्यामुळे मुश्रीफ साहेबांच्या मताशी मी सहमत आहे.
आपण सर्वजण
जी 70 वर्षात देश देशोधडीला लावण्याचं काम काँग्रेसला जमलं नाही ते 10 वर्षात भाजपनं करून दाखवलं.
नेहमीच आपल्या कार्य चालू असताना स्फूर्ती घेतोय ते छत्रपती शिवाजी महाराजांकडून.
काल मोदींची सभा झाली, ह्याचा फायदा महायुतीला होईल?
मी कोल्हापूरमध्ये फिरलो.
शिवाजी महाराजांकडून स्फूर्ती घेतोय म्हणजे त्यांचा जो आयुष्यभर लढा जो होता तो अन्यायाविरोधात लढा होता आणि अन्यायाविरोधात लढा जनतेतर्फे आपण जेव्हा लढतो तेव्हा शिवाजी महाराजांकडूनच स्फूर्ती घेऊन तो लढतो आणि म्हणूनच तो यशस्वी होतो, यात काही शंका नाही.
कोल्हापूरमध्ये फिरल्यानंतर मला एक गोष्ट लक्षात आली की मोदींच्या सभेचा तसूभरही इफेक्ट कोल्हापूरमध्ये झालेला नाही आहे. उलट मोदी साहेब आल्यामुळे, त्यांनी फुटबॉलचा उल्लेख केल्यामुळे खरं तर शाहू महाराजच इथलं फुटबॉल संबंध देशामध्ये घेऊन गेलेले आहेत. इथल्या खेळाडूंना घडवण्याचं काम शाहू महाराजांनी केलेलं आहे. त्यामुळे अधिक पटीनं शाहू महाराजांना त्याचा फायदा झालेला आहे. मोदी साहेब इथे येऊन शाहू महाराजांचा प्रचार करून गेल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
आणि या लढायासाठी संघर्ष सुद्धा करावा लागतोय.
एकंदरीत काँग्रेस पक्ष जर निवडून आला तर तरुणांना नेमका काय फायदा होईल?
संघर्षाशिवाय कशाला काही मिळत नाही, म्हणून संघर्ष या.
खरं तर आज बेरोजगारीची परिस्थिती आपण बघतोय. कोल्हापूर जिल्ह्याचं जर बोलायचं झालं तर कागल MIDC सारखे